मित्रांनो, 18 जानेवारी 1938 रोजी असेंब्लीमध्ये लोकल बोर्ड दुरुस्तीच्या बिलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 18 जानेवारी 1943 रोजी पुणे येथील गोखले इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स येथे न्यायमूर्ती रानडे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वपूर्ण, प्रभावी सार्वजनिक भाषण केले. नंतर हेच भाषण रानडे गांधी आणि जिना या नावाने पुस्तक रूपाने प्रकाशित केले गेले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.